नमस्कार सोलापूरकरांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे वारे जोरदार घुमू लागलेले आहे. या वातावरणामध्ये 100% मतदान होणे आवश्यक आहे. नागरिकांनी सुद्धा आपलं कर्तव्य बजावणं आवश्यक आहे. यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवराकडून आपण आवाहन करून घेत आहोत. आपल्यासोबत आज सोलापुरातील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते शांतीकुमार नागटिळक आहेत. त्यांना मी विचारतो की आपण जनतेला काय आवाहन करचाल या मतदानासंदर्भात?
मी सर्वांना जय भीम. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, तर सर्व महाराष्ट्रातील जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्व मतदाराला हक्क आपण बजावावा असंच आपल्याला आग्रहाची विनंती करतोय, जेणेकरून बाबासाहेबांची घटना ही बळकट होईल हीच अपेक्षा बाळगतो. मी आपल्याला आमच्या भीमसैनिक सामाजिक संघटनेच्या वतीने आवाहन करतो की आपण मतदाराचा हक्क बजावा ही विनंती करतो. जय भीम.
धन्यवाद. आपल्यासोबत शांतीकुमार नागटिळक यांनी जनतेला आवाहन केलं आहे की 20 तारखेच्या मतदानाला या ठिकाणी आपण सर्वांनी मतदान करावं. कॅमेरामन अश्वथ खळसोडेसह सचिन गायकवाड.